इंशाअल्लाह 20 में, 14 में, 16 में हम सब लोग मिलकर नगर सेवक लाने की कोशिश करेंगे इंशाअल्लाह.
कार्यकर्ते येत आहेत तिकडच्या तिकडे तिकडच्या पक्षातून आणि ते सांगतायत की आम्हीच इथले नगरसेवक आहोत.
आमचा विजय निश्चित आहे.
पक्षाच्या पडत्या काळामध्ये आम्ही पक्षाबरोबर राहिलेलो आहोत.
मंडपात आम्ही मागणी केली, त्या मागणीला प्रतिसाद पक्षाच्या वतीने दिलेला आहे.
येणार आहे, आमचंच पॅनल येणार आहे.
अस्सलाम वालेकुम. आज हम प्रभाग क्रमांक 20 से पैनल रोड राष्ट्रवादी पार्टी में इच्छुक उम्मीदवार का फॉर्म सबमिट किए और इसके साथ साथ प्रभाग क्रमांक 14 से मेरे भतीजे आबाजी राजे, 16 से आबाजी राजे, इनका भी फॉर्म कल भरे थे. इंशाअल्लाह 20 में, 14 में, 16 में हम सब लोग मिलकर राष्ट्रवादी के सब नगर सेवक लाने की कोशिश करेंगे इंशाअल्लाह.
सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने ज्या मुलाखती आयोजित करण्यात आल्या होत्या, पक्षाकडे आम्ही रितसर आज काल जी आमची बैठक होऊन त्या बैठकीमध्ये असं ठरलं होतं की सर्व प्रभागातील सर्व उमेदवारांनी एकत्र आपण फॉर्म भरायचा असं ठरलं होतं. त्या ठरल्याप्रमाणे आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे नईम सालार असतील, सायरा शेख मॅडम असतील, अमीर भाई असतील, मी स्वतः फारुख मटके असतील आणि वायदाबी शेख मॅडम, ज्यांचं काही कारणास्तव आता त्यांनी मयत झाल्यामुळे ते निघून गेलेले आहेत, त्यांच्यासोबत फॉर्म भरून निघून गेलेले आहेत. परंतु काल ज्याप्रमाणे आम्ही जे सांगितलं होतं की आम्ही एकत्र येऊन फॉर्म भरणार आहोत आणि आमचा विजय यापुढे सुद्धा, आम्ही काल पण सांगितलं, यापुढे सुद्धा सांगत आहो की आमचा विजय निश्चित आहे. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जी मागणी केली आहे ते आम्हाला तिकीट मिळून आम्ही विजयाचा जे बार आहे लवकरात लवकर असा उडू आपण या पक्षाच्या वतीने आम्हाला शिष्टमंडळाची आम्ही मागणी केली, त्या मागणीला प्रतिसाद पक्षाच्या वतीने दिलेला आहे. पक्षाच्या वतीने आम्ही लवकरच या पक्षाला आमचं एक शिष्टमंडळ, विजय अजितदादा असतील, तटकरे साहेब असतील, दत्तामामा भरणे असतील आणि अण्णा बनसोडे यांना समक्ष भेटून आम्ही त्यांच्याकडे सुद्धा पक्षाकडे जी आम्ही रितसर मागणी केली आहे, आम्हालाच तिकीट मिळावं ही आम्ही त्यांच्याकडे विनंती करणार आहोत. आणि लवकरात लवकर आम्हाला जर तिकीट झालं, यापुढे आम्ही काल जे आम्ही ठामपणे सांगत होतो, पक्ष जुन्या कार्यकर्त्याचा निश्चित आम्हाला न्याय देतील अशी आमची अपेक्षा आहे.
नमस्कार, मी सायरा शेख, प्रभाग क्रमांक 20 मधून मी माझा दावा हे करते. आज बाबा सालार यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही चार आमचा पॅनल आम्ही तयार केलेला आहे. फारुख मटके सर असतील, नईमभाई सालार असतील, आमिर शेख असतील, वैदाबी शेख असतील आणि आम्ही चार जण आम्ही तिथं पॅनल तयार केलंय आणि आम्ही चौघेही तिथं स्थानिक आहोत.
आणि आता काय झालंय, नवीन काही कार्यकर्ते येत आहेत तिकडच्या तिकडे तिकडच्या पक्षातून आणि ते सांगतायत की आम्हीच इथले नगरसेवक आहोत, आम्हालाच तिकीट मिळणार आहे, आमचंच पॅनल येणार आहे. पण वरिष्ठ आमचा नक्की विचार करतील, कारण आमचं काम त्यांनी पाहिलेलं आहे, आमची निष्ठा त्यांनी पाहिलेली आहे. पक्षाच्या पडत्या काळामध्ये आम्ही पक्षाबरोबर राहिलेलो आहोत. आम्ही स्थलांतर करणारे लोक नाहीये. आज ह्या पक्षात, उद्या त्या पक्षात, असे कामं करणारे आम्ही नाहीयेत. आणि निधीसाठी तर आम्ही पक्षात कधीच आलेलो नाहीये. बाकीचे इतर लोक निधी मिळवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विचार करतायत, आम्ही तसे नाही आहेत. आम्ही आजपासून, मगाशीच मटके सरांनी पण सांगितलंय त्यांच्या ह्याच्यामध्ये, आजपर्यंत आम्ही पक्षाकडून एक रुपयाचा निधी घेतलेला नाहीये. कुठल्याही प्रचार कामामध्ये सुद्धा आम्ही घेतलेला नाहीये. जेवढी विधानसभा लागली, लोकसभा लागली, तिथं सुद्धा आम्ही कधी मागणी केलेली नाहीये. प्रत्येक ह्याच्यामध्ये आम्ही अगदी स्वखर्चानं आम्ही कामं केलेली आहोत आणि निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून आम्ही इथं काम करतोय आणि वरिष्ठ आमचे नक्कीच आमचा विचार करतील. धन्यवाद.